शेतकरी मित्रांनो नमस्कार. मागील सप्टेंबर महिन्यात जेवढे पण काही नुकसान झाली त्याच्या संदर्भात राज्य शासनाच्या माध्यमातून जी काही अतिवृष्टी मंजूर करण्यात आलेली आहे आणि त्यांनी असं आश्वासन दिलेलं आहे की दसऱ्याच्यापासून ते दिवाळीच्या आगामी काळात म्हणजे दिवाळीपूर्व ही सर्व काही नुकसान भरपाई शेतकऱ्यांच्या खात्यात आम्ही जमा करू. या संबंधीचे सर्व काही GR शासन निर्णय भरपूर काही त्यांनी निर्गमित केलेला आहे आणि अद्यापही जे काही राहिलेले पंचनामे ते मागील काही दिवसापासून प्रगती पथावरती होते आणि अद्यापही ते सर्व काही पंचनामे आता तिथे पूर्ण झालेले आहे शेतकरी म्हणून आणि फायनल काही निर्णय समोर आले ते थोडक्यात मी तुम्हाला सांगणार आहे. तुमच्या जिल्ह्याला किती हेक्टरी किती नुकसान भरपाई भेटू शकते किंवा भेटणार आहे आणि पैसे कधीपर्यंत खात्यात येणार आहे. हालाकी याच्या संदर्भात या नुकसानी संदर्भात आणि हे सर्व काही जी की शासन मदत देऊ लागले याच्या संदर्भात खूपच जास्त गोंधळ सध्याच्या इथं उडालेला आहे. जसं की तुम्ही सोशल मीडियावरती भरपूर काही न्यूज यूट्यूबवरती बघितलं असेल तर सर्वता काही प्रशासकीय विभागांमध्ये ही मदत शासनाच्या माध्यमातून अर्थात मुख्यमंत्र्यांनी जे काही आश्वासन दिले तशी मदत ही मंजूर करण्यात आली. याच्यामध्ये बरेच काही प्रशासकीय विभाग आहे, जे काही आपले 6 प्रशासकीय मुख्य विभाग आहे त्याच्यापैकी काही विभागांची नावं याच्यामध्ये आहे आणि त्याच्याचबरोबर त्या जिल्हे त्याचबरोबर ते तालुके आणि महसूल मंडळाने या सर्व काही अपडेट्स आहे. तर नक्कीच व्हिडिओला इथे पूर्ण पहा शेतकऱ्यांनो. खरं तर शासनाकडून ही अपेक्षा मुळीच नव्हती, कारण की शेतकऱ्यांची जेवढी पण काही नुकसान इथे झालेली आहे तर त्या नुकसानीच्या मोबदल्यात त्यांना फक्त आणि फक्त ते की 10 ते 15% नुकसान भरपाई खूप मोठ्या मुश्किलने इथे शासन देऊ लागले. तसं तर 50% ते 75% नुकसान भरपाई शासनाने द्यायलाच पाहिजे होती आणि त्याच्यासाठी आमचे मित्र देखील आणि जे की राज्यातील जे की फेमस असे व्यक्तिमत्व मंगेश साबळे हे शेतकऱ्यांना एक चांगली मदत भेटवून हेक्टरी जे की कमीत कमी 50,000 रुपये तरी हेक्टरी मदत मिळवून देण्यासाठी आणि सर्व काही राज्यातील शेतकऱ्यांचे सरसकट कर्जमाफी करण्यासाठी ते छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील जे की सिल्लोड येथे अन्नत्याग उपोषण तहसील येथे करू लागले आणि आज उपोषणाचा त्यांचा इथे चौथा दिवस देखील पूर्ण झालेला आहे. हालाकी आज दसरा फेस्टिवल आहे, दसरा सण आहे, तर सर्वांना दसऱ्याच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा. तर शेतकऱ्यांनो सर्वता तुम्हाला सांगू शकतो की याच्यामध्ये जे आहे की छत्रपती संभाजीनगर अर्थात आपल्या मराठवाड्याचा समावेश आहे. मराठवाड्यामधील सर्वच्या सर्व जिल्ह्यामध्ये जे की अतिवृष्टीची जेवढी पण काही नुकसान भरपाई ते भेटणार आहे. नंबर 1 आहे छत्रपती संभाजीनगर. तर शेतकऱ्यांनो याच्यामध्ये हेक्टरी तुम्हाला सांगू शकतो किती मदत आहे काय आहे. तर तत्पूर्वी छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील जवळपास 18 ते 20 तालुक्यांमध्ये हे सर्व काही नुकसान भरपाई शेतकऱ्यांना भेटणार आहे. दिवाळीपूर्वी नुकसान भरपाई त्यांच्या खात्यात जमा होणार आहे. त्याचबरोबर पुढील जिल्हा आहे जालना. जालना जिल्ह्यात देखील जे की शेतकऱ्यांना जवळपास 18 ते 19 तालुक्यांमध्ये ही नुकसान भरपाई शेतकऱ्यांच्या खात्यात भेटणार आहे. हालाकी खूप जास्त नुकसान शेतकऱ्यांचं झालं आहे, परंतु जेवढी अपेक्षा शेतकऱ्यांना तेवढी नुकसान भरपाई तर त्यांना ते भेटणार नाही. किती भेटणार आहे, काय भेटणार आहे ते देखील आपण व्हिडिओमध्ये पुढे बघणार आहोत. त्याचबरोबर पुढील जिल्हा आहे बीड. तर बीड जिल्ह्यामध्ये शेतकऱ्यांना खूपच जास्त किरकोळ शेतकऱ्यांचे नुकसान झालेले आहे, तर त्यांना थोडक्यात जास्तीची मदत शासनाच्या माध्यमातून भेटणार आहे. अर्थात फक्त त्यांच्यासाठीच ही मदत आहे ज्यांचे घरदार पूर्णतः वाहून गेले किंवा पाणी त्याच्यामध्ये शिरले त्यांना थोडक्यात जास्तीची मदत जे की 60 ते 70 हजार रुपयापर्यंतची त्यांना येत्या काळात भेटणार आहे. जसं की मागील 8 ते 10 दिवसामध्ये ज्या काळामध्ये जे की तात्काळ 10,000 रुपये त्यांच्यासाठी मंजूर करण्यात आले होते आणि त्यांना हेक्टरी त्यांना देखील 8 ते 9 हजार रुपये हेक्टर प्रति हेक्टरप्रमाणेच नुकसान भरपाई त्यांना तिथे भेटणार आहे.
त्याचबरोबर पुढील जिल्हा आहे लातूर, धाराशिव, परभणी, हिंगोली आणि नांदेड. तर शेतकरी हे मराठवाड्यातील काही मुख्य जिल्हे आहे आणि याच्या व्यतिरिक्त देखील मराठवाड्यातील या जिल्ह्याच्या व्यतिरिक्त देखील तुम्हाला सांगू शकतो की बरेच काही तालुके असे ते वगळण्यात तिथे आलेले आहे, कारण की त्या तालुक्यामध्ये नुकसानीची कोणतीही नोंद न झाल्यामुळे. त्याचबरोबर शेतकरी पुढील जे विदर्भातील काही जिल्ह्यांचा समावेश याच्यामध्ये, त्याच्यामध्ये वर्धा, चंद्रपूर, गोंदिया, भंडारा आणि गडचिरोली. तर शेतकरी ह्या देखील जिल्ह्यामध्ये अतिवृष्टीची नोंद झाल्यामुळे त्यांना देखील नुकसान भरपाई तिथे भेटणार आहे. हेक्टरी जे की 8,500 ते 9,000 रुपयेप्रमाणे हेक्टरी यांना ही मदत भेटणार आहे. एकरी विचार केला असता तर 3,500 ते 4,000 रुपये प्रति एकरप्रमाणे ही शेतकऱ्यांना मदत आहे. त्याचबरोबर कोकणातील काही जिल्ह्यांचा समावेश आहे, जसं की ठाणे, पालघर, त्याचबरोबर रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या काही जिल्ह्यांचा याच्यामध्ये शेतकऱ्यांचा समावेश आहे. त्याचबरोबर जे की पुणेमधील तुम्हाला सांगू शकतो की पुणे जिल्ह्यातील काही तालुक्यांचा, त्याचबरोबर सोलापूरमध्ये शेतकऱ्यांना अत्यधिक पाऊस झाल्यामुळे सोलापूर जिल्ह्यातील देखील शेतकऱ्यांना चांगली मदत देऊ असं त्या GRमध्ये शासन निर्णयामध्ये इथे निर्गमित करण्यात आलेलं आहे. त्याचबरोबर पुढील जिल्हा आहे सातारा, त्याचबरोबर सांगली आहे, कोल्हापूर आहे. तर शेतकरी हे काही जिल्ह्यांचा समावेश आहे. त्याचबरोबर उत्तर महाराष्ट्राकडील काही जिल्ह्यांचा समावेश आहे. त्याचबरोबर नाशिक विभागाचा काही जिल्ह्यातील समावेश आहे, जसं की नाशिकमधील नाशिक असो, नाशिकमधील बरेच काही तालुके, धुळे असो, जळगाव असो, अहिल्यानगर आणि नंदुरबार. तर शेतकऱ्यांनी ह्या काही प्रशासकीय विभाग आहे, तुम्हाला सांगू शकतो की यांच्यामध्ये येत्या जे की 2 ते 4 दिवसानंतर दसऱ्याच्या झाल्याच्यानंतर किंवा दसरा फेस्टिवलपासून दिवाळी आगामी काळामध्ये येत्या पुढील 8 ते 10 दिवसाच्या काळात या सर्वांना नुकसान भरपाई ते भेटणार आहे. त्याचबरोबर पुढील जिल्हे अमरावती, अकोला, यवतमाळ, बुलढाणा आणि वाशिम या काही जिल्ह्यांचा याच्यामध्ये समावेश आहे. आता बऱ्याच काही शेतकऱ्यांना प्रश्न पडला होता की नेमकं किती हेक्टरी मदत देणार, किती हेक्टरी एकरी किती भेटणार, कसं भेटणार. तर याच्यामध्ये शेतकऱ्यांना सर्वांना सरसकट अशीच मदत इथे भेटणार आहे. कोणालाही कमी जादाचा जास्ती काही संबंध येत नाही. फक्त त्याचं जसं की बीड असेल, सोलापूर असेल आणि इतर काही जिल्ह्यांचा जसं की शेतकऱ्यांना नाशिक जिल्हा असेल, त्याचबरोबर जळगाव जिल्हा असेल, या काही जिल्ह्यांमध्ये अत्यधिक पाऊस झाल्यामुळे त्यांना जास्तीची मदत थोडक्यात तिथे भेटणार आहे. फक्त त्यांचे घरदार त्याच्यामध्ये पाणी शिरलं म्हणून आणि बाकीची हेक्टरी जे की 8,500 ते 9,000 रुपये किंवा 10,000 रुपये हेक्टरपर्यंत शेतकऱ्यांना ही मदत येत्या 2 ते 4 दिवसाच्या काळात शेतकऱ्यांच्या खात्यातील अशी तरी माहिती आता सध्याचीच आहे. तर शेतकऱ्यांना तुम्हाला काय आवडतं याच्या संदर्भात तुमची राय नक्कीच कमेंटमध्ये सांगा. इथल्या नुकसानी भरपाईमध्ये शेतकऱ्यांचे कोणते नुकसान भरपाई निघून जाऊ शकते का? तर नक्कीच व्हिडिओमध्ये माहितीपूर्ण वाटल्यास लाईक देखील करू शकता आणि पुढील देखील महत्त्वाचे व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला देखील नक्कीच सबस्क्राईब करा आणि होईल तेवढं जर की झालं तर नक्कीच मंगेश साबळे यांना एकदा तरी भेटण्यास जे की सिल्लोड येथे जाऊ शकता शेतकरी म्हणून, कारण की हा माणूस शेतकऱ्यांसाठी निस्वार्थ लढू लागला शेतकऱ्यांच्या प्रश्नांसाठी. तर मिळूया का नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत खूप खूप धन्यवाद.